सोलापूर चूक केवळ शिल्पकाराची नाही, पुतळ्याच्या कामात 100% भ्रष्टाचार-भगवान रामपुरे. सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावर पंतप्रधान मोदी यांच्या हस्ते अवघ्या 8 महिन्यांपूर्वी लोकार्पण सोहळा करण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा 28 फुटांचा ब्रांज पुतळा सोमवारी कोसळून पडला होता. सर्वात कमी रक्कमेची निविदा भरणाऱ्यालाच सरकारी काम दिलं जातं, भगवान रामपुरे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सिंधुदुर्गातील दुर्घटनेबाबत प्रतिक्रिया देताना वाऱ्याचा जास्त असलेला वेग शिवरायांचा पुतळा कोसळण्यास कारणीभूत ठरला असे वक्तव्य केले होते. याबाबत भगवान रामपुरे यांनी म्हटले आहे की जर 45 किलोमीटर वेगाने जर वारे वाहत असतील तर त्याचा विचार आधीच व्हायला हवा होता. चूक केवळ शिल्पकाराची नाही, शासकीय कामात निविदा मागवतात, जी रक्कम सर्वात कमी त्याला काम देतात. कामाचा दर्जा न पाहता केवळ रक्कम कमी किती हे पाहिलं जातं. म्हणून मी महापालिकेचे काम करायचे नाही हे ठरवले आहे. 2003 साली मी सोलापुरात झाशीच्या राणीचा पुतळा केला. दोन पायावर असलेला हा पुतळा असून ही इतकी वर्ष टिकून आहे. नंतर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळाही केला. मात्र बिल देताना पालिकेत अनेक टेबलवर कमिशन मागण्यात आली. या घटनेतही तेच असण्याची शक्यता आहे. 100% यात भ्रष्टाचार झाला असेल. या घटनेला शासनही तितकंच जबाबदार आहे, असे भगवान रामपुरे यांनी म्हटले. सरकारला नेहमी कमी वेळेत पुतळा उभारायची घाई असते. भगवान रामपुरे यांनी सिंधुदुर्गातील शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यासाठी अनुभवी कलाकाराची निवड करणे गरजेचे होते असे म्हटले. 4-5 महिन्यात पुतळा करा, आमचे साहेब येणार आहेत उद्घाटनाला, निवडणूक आहे, त्यात जाहिरात करता येईल असं म्हटलं जाते. कुठलंही शासन असलं तरी हे होतंच. उद्घाटनाची वेळ आधी ठरलेली असते आणि त्या वेळेत काम करण्यासाठी घाई होते. चांगले कलावंत हे कमी पैशात उपलब्ध होत नाही, त्यासाठी वेळ देणेही तितकेच महत्त्वाचे असल्याचे मत भगवान रामपुरे यांनी व्यक्त केले आहे.